नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhishek Bawne Vidarbha pattern Academy आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती अंतिम प्रहार ते प्रश्न आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, कारण फेब्रुवारी महिन्यामध्ये याचे पेपर आहेत, म्हणजे याच महिन्यात याचे पेपर आहेत, तर ते पेपरमध्ये येणारे हमखास विचारले जातील आणि शंभर टक्के शक्यता आहे असे प्रश्न आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. हे प्रश्न पोलीस भरती, ग्रामसेवक भरती आणि इतर सरळ सेवा सर्व परीक्षेकरता हे प्रश्न उपयुक्त आहेत आणि हे प्रश्न वारंवार विचारले जातात, तर यांचा सराव तुम्हाला करून घ्यायचा आहे. त्यातील पहिला प्रश्न पहा काय म्हणतो आहे, पंचायत समितीच्या प्रशासनाचा प्रमुख कोण असतो? पंचायत समिती प्रशासनाचा प्रमुख कोण असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, गट विकास अधिकारी, त्यालाच बीडीओ असे म्हणता. तुम्ही काय म्हणता? बीडीओ असे म्हणता. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, ताजमहल हे कशाचे प्रतीक आहे? ताजमहल हे कशाचे प्रतीक आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, प्रेमाचे प्रतीक आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, सी राजगोपालचारी हे होते. लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक पाच बघा, पडदा पद्धती बंद करण्यास कोणी पुढाकार घेतला होता? पडदा पद्धती बंद करण्यास कोणी पुढाकार घेतला होता? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, ईश्वरचंद्र विद्यासागर यांनी घेतला होता. लक्षात आहे. तर त्यानंतर सहावा प्रश्न बघा काय म्हणतो आहे. सहावा प्रश्न म्हणतो आहे, राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण होत्या? राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण होत्या? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, ॲनी बेझंट ह्या होत्या. केव्हा होत्या? एकोणीसशे सतरा कोलकाता अधिवेशन. ठीक आहे, पहिला महिला कोलकाता अधिवेशनाच्या होत्या. त्यानंतर भारतीय पहिली महिला विचारलं, भारतीय कशी विचारलं, भारतीय पहिली महिला तर कोण आहे? सरोजिनी नायडू, एकोणीसशे पंचवीस कानपूर अधिवेशन. लक्षात ठेवायचं आहे, हे सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर सातवा प्रश्न बघा, लेडी ऑफ the leap असे कोणास म्हटले जाते? लेडी ऑफ the love असे कोणास म्हटले जाते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, फ्लोरेन्स नाइटिंगेल यांना म्हटलं जाते. प्रश्न क्रमांक आठ बघा, ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी कोणत्या ठिकाणी आहे? ज्ञानेश्वर महाराजांची समाधी, संत माऊलींची, संत ज्ञानेश्वर माऊलींची समाधी कोणत्या ठिकाणी आहे? तर मित्र हो, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, आळंदी या ठिकाणी आहे. कुठे आहे? आळंदी या ठिकाणी आहे. त्यानंतर प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक नऊ, ग्रामपंचायतीचा सचिव कोण असतो? ग्रामपंचायतीचा सचिव कोण असतो? त्याला प्रशासकीय सेवक सुद्धा म्हटलं जातं, चिटणीस सुद्धा म्हटलं जातं. तो कोण असतो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, ग्रामसेवक याला म्हटलं जातं. हा ग्रामपंचायतीचा चिटणीस म्हणून सुद्धा काम करत असतो. गावातील जन्म मृत्यू नोंद हा विवाहाची नोंद हा ठेवत असतो. लक्षात ठेवायचा आहे. प्रश्न क्रमांक दहा बघा, संविधान सभेचे हंगामी अध्यक्ष कोण होते? संविधान सभेचे हंगामी अध्यक्ष कोण होते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, सच्चिदानंद सिन्हा होते. आणि कायमस्वरूपी विचारलं तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना लक्षात ठेवायचं आहे. कायमस्वरूपी यांना लक्षात ठेवायचं आहे आणि हंगामी म्हणजे सच्चिदानंद सिन्हा यांना लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक अकरा बघा, अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पहिली मुलींची शाळा कोणी काढली होती? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, महात्मा फुले, म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले यांनी काढली होती. केव्हा? अठराशे अठ्ठेचाळीस ला. लक्षात ठेवायचे आहे, पुणे भिडेवाडा.
पुणे येथील भिडेवाड्यामध्ये त्यांनी काढली होती पहिली मुलींची शाळा, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बारावा प्रश्न बघा, ययाती हे कोणाचे साहित्य पुस्तक आहे? ययाती हे कोणाचे साहित्य पुस्तक आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन वि स खांडेकर यांचे आहे. प्रश्न क्रमांक तेरा बघा, युक्रेन या देशाची राजधानी कोणती आहे? युक्रेन या देशाची राजधानी कोणती आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन कीव हे युक्रेन या देशाची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, एच I V ची बाधा म्हणजे एच I V ची बाधा कशामुळे होते? एच I V ची बाधा कशामुळे होते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन विषाणूमुळे होत असते. प्रश्न क्रमांक पंधरा बघा, संजय गांधी यांच्या समाधी स्थळाचे नाव काय आहे? संजय गांधी यांच्या समाधी स्थळाचे नाव काय आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन शांतीघाट असे आहे. काय आहे? शांतीघाट, लक्षात ठेवायचे आहे. वीरभूमी ही राजीव गांधीची आहे हे सुद्धा लक्षात ठेवा, कन्फ्युज होऊ नका. वीरभूमी राजीव गांधी, ठीक आहे. त्यानंतर राजघाट महात्मा गांधी हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर शांतीघाट संजय गांधी आणि शांतीवन जर विचारलं तर ते आहे पंडित नेहरू यांचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. चला नेक्स्ट प्रश्न बघा, सोळावा प्रश्न, महाराष्ट्र राज्याच्या उत्तर सीमेवर कोणता पर्वत आहे? महाराष्ट्र राज्याच्या उत्तर सीमेवर कोणता पर्वत आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन सातपुडा पर्वत आहे, लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक सतरा बघा, नागार्जुन सागर प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? नागार्जुन सागर प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार आंध्र प्रदेश या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक अठरा बघा, विविध विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन कुठे भरले जाते? विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन कुठे भरले जाते? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन मुंबई या ठिकाणी भरले जाते. कोणते? पावसाळी. आणि हिवाळी नागपूर या ठिकाणी भरले जाते. हिवाळी कुठे? नागपूर या ठिकाणी भरले जाते, लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक एकोणावीस बघा, चार वर्षाच्या बाळाला साधारणपणे किती दात असतात? हा प्रश्न खूप महत्वाचा आहे बरं का. चार वर्षाच्या बाळाला साधारणपणे किती दात असतात? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक सोळा दात असतात. किती असतात? सोळा. हा पण प्रश्न लक्षात ठेवायचा आहे. विसवा प्रश्न पहा, रेडियमचा शोध कोणी लावला आहे? रेडियमचा शोध कोणी लावला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक मादाम क्युरी यांनी लावला आहे. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, गुरु शिखर खालीलपैकी कोणत्या पर्वतात आहे? गुरु शिखर खालीलपैकी कोणत्या पर्वतात आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार अरवली पर्वतात आहे. अरवली पर्वत हा सर्वात प्राचीन पर्वत असून याच्यामध्ये आहे. कुठे आहे? अरवली पर्वतामध्ये. अरवली पर्वत हा राजस्थान या राज्यामध्ये स्थित आहे. कुठे आहे? राजस्थान या राज्यामध्ये स्थित आहे. प्रश्न क्रमांक बावीस बघा, मुठा नदी कोणत्या शहरातून वाहते? मुठा नदी कोणत्या शहरातून वाहते? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन पुणे या शहरातून वाहत असते. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, देशातील कायद्याची निर्मिती करणारी सर्वोच्च संस्था कोणती? देशातील कायद्यांची निर्मिती करण्याची सर्वोच्च संस्था कोणती आहे?
तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार संसद हे आहे. काय आहे? संसद हे आहे. संसद याची लोक कलम किती आहे? एकोणऐंशी आहे. राज्यसभेची कलम किती आहे? तर आपल्याला ऐंशी पाहायला भेटेल. लोकसभेची कलम किती आहे? तर आपल्याला एक्याऐंशी पाहायला भेटेल. हे दोन्ही मिळून संसद तयार होते, तर एकोणऐंशी कलम आहे. सर्वोच्च न्यायालयाचे कलम एकशे चोवीस हे आहे. कलम सुद्धा लक्षात ठेवा मित्रांनो, हे कलम सुद्धा विचारले जाऊ शकते. त्यानंतर चोवीसावा प्रश्न बघा, शूरांचा जिल्हा असे कोणत्या जिल्ह्याला संबोधले जाते? शूरांचा जिल्हा असे कोणत्या जिल्ह्याला संबोधले जाते? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार सातारा जिल्ह्याला संबोधले जाते. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, वसंतराव नाईक समिती कोणत्या साली स्थापन झाली? वसंतराव नाईक समिती कोणत्या साली स्थापन झाली? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन एकोणीसशे साठ साली स्थापन झालेली आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, भारतातील कोणत्या नदीला वृद्धगंगा असे संबोधले जाते? भारतातील कोणत्या नदीला वृद्धगंगा असे संबोधले जाते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन गोदावरी नदीला संबोधले जाते. त्यानंतर प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, महाराष्ट्रात आकारमानाने सर्वात लहान जिल्हा कोणता आहे? महाराष्ट्रात आकारमानाने सर्वात लहान जिल्हा कोणता आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार मुंबई शहर हा जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, देवळांचे शहर असे खालीलपैकी कोणत्या शहराला संबोधतात? देवळांचे शहर असे खालीलपैकी कोणत्या शहराला संबोधतात? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन ऑप्शन क्रमांक तीन भुवनेश्वर या शहराला संबोधत असतात. भुवनेश्वर हे ओडिशा राज्याची राजधानी आहे. ओडिशा राज्याची राजधानी आहे, लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, केंद्र व राज्याचे खर्चाचे हिशेब तपासण्याचे काम कोण करत असतो? केंद्र व राज्याच्या खर्चाचे हिशेब तपासण्याचे काम कोण करत असतो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन नियंत्रक व महालेखापाल हे करत असतात. प्रश्न क्रमांक तीस बघा, कलम दोनशे ऐंशी हे खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? कलम दोनशे ऐंशी हे खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार वित्त आयोगाशी संबंधित आहे. कशाशी? वित्त आयोगाशी संबंधित आहे. मित्र हो, प्रश्न कसे वाटले हे नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवनवीन माहिती आणि हा जिल्हा न्यायालय भरतीचा जिल्हा न्यायालय भरतीचा हा अंतिम प्रहार आपण सुरू केलेला आहे. हा अंतिम प्रहार तुमच्या तुम्हाला परीक्षेला जाता जाता खूप महत्वाचा म्हणजेच I am P ठरणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. भेटूया नवीन माहितीसह नवीन प्रश्नासह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.